हा लाखो समाज आहे आणि प्रदीपजी मिश्रा यांच्या या शिवकथेला एवढ्या मोठ्या प्रमाणावरती लोक येत आहेत. मला वाटतं Beed जिल्ह्यातल्या यापूर्वीच्या सगळ्या कार्यक्रमाचे रेकॉर्ड्स या कार्यक्रमाने तोडलेले आहेत आणि अतिशय सुंदर आणि मला वाटतं पुरुषांपेक्षाही महिलांची संख्या अधिक आहे आणि ते संपूर्ण भारतभर प्रसिद्ध असल्यामुळं आपल्या जिल्ह्यातलेच नाही, शेजारच्या जिल्ह्यातलेच नाही आणि मुळात माऊलींचं काम जे आहे, आता महादेव महाराज इथे काम पाहतात, परंतु मूळ माऊलींचं काम जे आहे ते काय आपल्या Beed जिल्ह्यापुरतं मर्यादित नव्हतं. संपूर्ण मराठवाड्यामध्ये आणि मराठवाड्याच्या बाहेर सुद्धा त्यांचं काम होतं आणि त्याच्यामुळं त्यांचाही जो भाविक भक्त आहे आणि स्वतः प्रदीपजी मिश्रा यांना ऐकायला येणारा भाविक हा मोठ्या प्रमाणावरती येते. अतिशय सुंदर असा हा भक्तीचा संगम या ठिकाणी झालेला आहे. मी सर्व लोकांना या ठिकाणी या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो.
काल जी अतिवृष्टी झाली त्याची पाहणी केली, काय परिस्थिती?
नाही, आमच्या इकडं ते अतिवृष्टी झाली आणि फार भयानक स्वरूपाचं वारं त्या ठिकाणी आलं आणि साधारणतः शिरूर, पाटोदा जास्तीचा आणि त्याच्यानंतर आष्टी तालुका, या तीनही तालुक्यामध्ये ते चक्रांकित आणि सतत फिरणारं अशा प्रकारचं वादळ त्या ठिकाणी झालं. त्या वादळामुळं प्रचंड मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांचं, गोरगरिबांच्या घराचं आणि वेगवेगळ्या सगळ्याच ज्या आहेत बाबींचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळं मी काल पाहणी केली. कालपासून पंचनामे चालू आहे, आजही चालू राहतील, उद्या चालू राहतील. संपूर्ण लोकांचे पंचनामे पुढे आल्याच्या नंतर किती नुकसान झालेलं आहे याची आकडेवारी पुढे येईल.
आणि शेवटचा प्रश्न आहे, काल जे अहमदाबादमध्ये विमान अपघात दुर्घटना घडली, खूप दुर्दैवी घटना घडली.
अतिशय दुर्दैवी घटना आहे. अशी घटना कुठेही होऊ नये आणि याच्यामध्ये आता केंद्र सरकारने त्या ठिकाणी चौकशी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. चौकशीतून येतील, परंतु एक माजी मुख्यमंत्री, त्याच्यानंतर गृहमधले लोक आपल्या महाराष्ट्राचेच होते, जवळपास एकशे साठच्या पुढं सत्तरच्या आसपास हे भारतीय नागरिक गेले, काही इंग्रज इंग्लंडचे लोक गेले, पोर्तुगालचे लोक गेले, कॅनडाचा एक पर्सन गेला.
हम्म दोन मिनिटं सभा चालू आहे, दोन.
हे अशी घटना, दुर्दैवी घटना होऊ नये आणि जे कोणी याच्यामध्ये दगावले असतील त्या मृतांस आदरांजली या ठिकाणी आम्ही सर्वजण मिळून अर्पण.
धन्यवाद.